नमस्कार मंडळी, मी Rupesh Ambekar तुमचं खूप खूप स्वागत करतो तुमच्या आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज थर्टी फर्स्टचा दिवस आहे आणि आता आंघोळ वगैरे झाली आहे, मस्त फ्रेश झालो आहे आणि आता चहा वगैरे पण पियालो आहे. आता इकडे मामाकडे आलो आहे खालती, सोनू मामाकडे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर काय काय बघायला मिळेल. म्हणजे जशी काल आपण मच्छी आणली, त्या सुरमई आणली आहे, तर त्याची रेसिपी वगैरे बघायला मिळेल तुम्हाला आज. आणि पुढचं पुढे चला मंडळी, खालती आलो आहे आपण आणि मामा आपल्याला आता कुठली कुठली झाडं लावलेत ती दाखवत आहेत.
हे बघ, हे कुलीत हे शेंगा आलेत बघ.
कसलं झाड आहे?
कुलीत कुलीत पिठलं करतो ना आपण.
कोळीत. ते आपण कुळदाचं पीठ करतो ते.
हम्म. ही तुरी, तुरीला बघ किती शेंगा आले.
कुठलं?
ही झाडाची तुरीची
तुरीची डाळ. आपण जी तुरीची डाळ खातो ती
लाल किती.
ह्याच्यामध्ये असतं काय?
हा.
हम्म, हे काय तुरीची शेंगा आहे बघ.
तूर डाळ
हम्म.
दाखवा एक काढून,
झाले बघ.
बाई आता काढायच्या पिकल्या की जोडायच्या आणि उंबऱ्याच्या घालायच्या
खोला ना.
खोल तर काढ.
आणि मग डाळ घालायची.
सुकली की तोडायची, झोडायची.
हां यार,
या शिरी करतात आणि शिजवून हे करतात,
हे बघा
खातात शिजवून.
तूर डाळ. याला किती सारी झाडं आहेत लाईनीत आणि किती सारे आलेत तूर डाळ.
इकडे बघ, इथे बघ ते.
अर्धी काळी पण पडलेत मामा.
म्हणजे त्या वर्षी
हे बघा तूर डाळ किती आहेत.
उपयोग खातोय खातोय तू पोळी
मामा ते पपई दाखवा.
इकडे इकडे
हे बघ पिकलाय बघ. पिकलेला होता काढला तर बारीक जमत नाही.
बघ, केवढा आहे बघ.
एक बघ कशी उडा
आईला केवढा मोठा आहे.
हा हा पिकलाय वाटतं.
या पिकला आहे कोणाला.
हम्म, हा पिकलाय बघ,
हम्म.
चांगलाच पिकलाय.
अरे अरे अरे
आईला गोंड्याची फुलं बघा किती मस्त झाले, लाल लाल आहे ना, मस्त यार.
लई होती बाई नेतो दररोज.
बघा किती फुलं आहेत.
मामी, हा भांबुडा ना, ह्याला भांबुडा बोलतात ना?
बांबूट, बांबूट. हा, काय असे हवे?
ते ह्याच्यामध्ये टाकतात, पोपटीमध्ये. पोपटी बनवतात ना, त्याच्यामध्ये टाकतात.
हा.
हां.
हं, भांबरूट, होय होय होय, भांबरूट, सगळी भांबरूट आहे.
हे लवंगचं झाड.
कसलं?
लवंग.
हे लवंगचं झाड आहे.
गेल्या वर्षी कलम लावले.
हे लवंगचं झाड आहे.
हे आंब्याचं कलम लावले गेले वर्षी. त्याला मग
हे कलम लावलंय.
हे पेरू बघ लागलेत बघ.
पेरू
बघ पेरू लागलेत बघ, दिसतायत.
कुठे आहेत? हे एवढूशे?
ते आत्ता मोठे होतील, आत्ताच लागले, फुलातनं बाहेर येतात आता.
हा काय?
हे बघ, आता इथे फुलं पण असतील, हे बघ.
हां.
हे पण गेल्या वर्षी चांगलं. आणि हे कोकम.
कोकमाचं झाड.
हम्म. रातांबी, रातांबी म्हणतात.
मग मला वाटतं इथं बा बाहेर जायलाच नको मार्केटमध्ये काय आणायला.
लागतील तेव्हा ना, तिथे मोठं झालंय कोकम.
काळी मिरीपासून, तूरडाळपासून,
हे तिथे मोठं झालं, एवढं आहे कोक कोकमाचं झाड तिकडे मोठं आहे.
लवंगपासून सगळं लावलंय. हा काय?
हम्म. हे तिकडे चिंचेचं झाड आहे.
हे बघा काळी मिरी किती आहेत ते. मामी, किती असेल हे एवढ्या?
काली मिरी.
हां.
काली मिरी.
किती किती वजन असेल याचं?
काय माहिती आता किती आहे, पाव किलो भरतायत का किती को अजून सुकवायची आहे.
ओलं आहे अजून.
हा काय?
हम्म.
आत्ताच काढलं आहे मामींनी.
हा, पोलीस नको त्याला.
मंडळी, हे बघा. हो मंडळी, आपण आता झाडावरून नुकताच पपई काढलाय. लाल आणि पिवळा झालाय. बघूया कापून, मस्त आतमध्ये असेल असं वाटतंय. चला, हे मी बीन आहे.
हाय हाय हाय, ह्याच्यात बिया आहेत, ह्या बघा आहेत.
आहे काय?
अरे एकाच झाडाची फुलं आणि एकात बी आणि एकात नाही.
हे बघा, आम्ही पहिला.
हे बघा, हा असा आहे आतमध्ये पपई. मामीने आता कापलाय. चला खाऊया. तर मंडळी, संध्याकाळचे वाजलेत सहा आणि या साईडला बघा आता आम्ही जे आपण रात काल हे आणले, ह्याला काय बोलतात, कुठली मच्छी ही?
सुरमई.
सुरमई आणली आहे. तर ती आता मॅरिनेशन करणार आहे आणि आजचा कुक आहे SAGAR GHAG, कारण त्याला आल्यापासून एकच काम दिलं आहे आम्ही, कुकिंगचं. भाई, तू एक काम कर ना, हॉटेल उघड ना. ते दुसरं बिझनेस बिझनेस कशाला करतोय?
नक्कीच. Business is very important bro लाईफमध्ये.
<laughs>
खाण्यापिण्यात आपल्या घरी होत राहतं रे.
तर हे आता त्यांनी अद्रक लसूण पेस्ट टाकली आहे. इथे घरचा तिखट मसाला आहे, मीठ आहे आणि या साईडला कोकम टाकतोय आता त्यामध्ये.
हे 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 किती वेळ ठेवायला लागणार आहे मॅरिनेशन?
कुंकुमाचं पाणी. दोन तास.
दोन तास ठेवायचं.
तेव्हाचा फ्लेवर आहे ना मग.
ओके. हे बघा मंडळी, आपण एवढी सगळी मच्छी आणली इथे. आत्ता रत्नागिरी आता गेलेलो तेव्हा.
जेटी.
हे बघा, इथे बोंबील साफ केलेत आणि या साईडला करली आहे, इथे आहे सुरमई आहे आणि या साईडला कोळंबी आहे.
प्रॉन्स.
एवढी सगळी मच्छी आणली आम्ही आणि या साईडला आम्ही बसलोय.
वाटला नाही.
बघा, आम्ही काय फक्त बघायची बघायची भूमिका करतोय. जशी ही ए क्या पागल जशी करतीये, तसं आम्ही बघायची भूमिका आहे. मध्ये मध्ये हेल्प पण करतो आम्ही, असं काय नाही. त्याला फक्त कधी कुठे अडला ना तो, तर मी सांगतो त्याला की असं नाही करायचं, तसं करायचं. ठीक आहे. हात दाखव, कुठे फाटलाय?
काय? इथे लागलाय रे. इथे इथे कुठे गेलं याच्यात? हे इथे.
बघा, हाताला लागले तरी पण एवढी मेहनत आमच्यासाठी. भाई, तुझे जेवढे आभार मानणार ना तेवढे कमीच आहेत.
मित्रांसाठी काय पण रे.
हां, दोन हजार पंचवीसचे हे लास्टचे आभार आहेत, कारण उद्या <laughs> उद्या न्यू इयर आहे, तर नवीन वर्ष येणार आहे.
येस येस आज थर्टी फर्स्टच आहे तसं पण.
त्याला बोटाला लागलं तरी पण करतोय, झोपत नाही.
झोमतोय थोडं थोडं.
ऐश्वर्या, ए ऐश्वर्या, ह्या दोन रंबांचं बघा काय चालू आहे. डुप्लिकेट जुळ्या आहेत, जुळ्या दोघी पण. अरे काहीतरी पकडलं नव्हतं, काहीतरी भेटलं होतं तिला. अच्छा, पाय पाय कोंबडीचा.
सागर, आता असं वाटतंय तू न तू नाही आला असता ना तर कसं झालं असतं आमचं.
कसं तरी झालं असतं, पण झालं असतं.
<laughs> अरे लय बेकार झालं असतं.
मी तुला माहिती आहे आज किती वर्षानंतर आलोय.
हम्म.
मी जवळजवळ आज दोन हजार एकोणीस नंतर इथं आलोय परत.
हा काय?
टाईमच नाही भेटत कशा गोष्टींमध्ये बघ.
हम्म. सागरचा कुठला बिझनेस आहे सांगा सागर?
माझं यूज कारचं शॉप आहे.
यूज कारचा शॉप आहे त्याचा.
येस, मुंबई हिरानंदानी पवईमध्ये.
हां, तर कोणाला जर पाहिजे असेल सेकंड हँड गाड्या
जर तुम्हाला सेकंड हँड गाड्या वगैरे घ्यायच्या असतील तर मला संपर्क करा
हम्म, स्वस्त किमतीत एकदम.
स्वस्त किमतीमध्ये,
सागरचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेनच.
आणि ऑफिसची लिंक पण पाठवतो तुम्हाला.
ओके.
त्याच्यावरती माझ्या गाड्यांचं कॅटलॉग आहे. माझ्या व्हॉट्सअपच्या नंबरला हाय कराल तर ऑटोमॅटिक तुम्हाला गाड्यांचं कॅटलॉग आणि लोकेशन गाडीचं येऊन जाणार.
आणि आपल्या सबस्क्रायबरसाठी थोडासा डिस्काउंट मिळणार की नाही?
ऑब्व्हियसली यार, हे सर्व घराच्या गोष्टी आहेत, आपण बोलायची गरज नाही.
हां, <laughs> हे बघा, मस्त एकदम मसाला प्रत्येक मच्छीला एकदम मस्त पद्धतीने लावतोय.
तुझे सबस्क्रायबर माझे भाऊ, माझे मित्र.
काल पण हे मस्त केलेलंच. काय बनवली, कुठली मच्छी होती काल?
प्रॉन्स, बोंबील, बोंबील, बोंबील फ्राय
अरे प्रॉन्स तर नाही, बोंबील फ्राय मस्त झालेला.
मस्त झाला होता ना. Thank you.
हम्म. आता ही जी मच्छी आहे ती आपण फ्रीजमध्ये ठेवूया, मॅरिनेट ठेवलं दोन तास, तर त्यानंतर तुम्हाला फ्राय करून दाखवतो. मंडळी, संध्याकाळचे आता आठ वाजलेत
बस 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 बस.
याच्या टाकू आता बाकीच्या
आणि मच्छी बघा मस्त मॅरिनेट झाली आहे पद्धतशीर. या साईडला रवा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये बघा या
परत जातो.
नाही, काहीतरी आहे त्यात खाली.
साईडला पाणी आहे, तो तेल ओतायचं काम करतोय. या साईडला चूल पण रेडी झाली आहे, त्याच्यावर तवा ठेवला आहे आणि तेल गरम होत आहे. हा
हा, हे ठेव त्या खाली.
काय
हे बघा, आम्ही स्पेशल शेफ मागवला आहे मुंबईवरून, businessman
mister Sagar Ghag.
Businessman plus हे कुक
तोपर्यंत आपण एक एक मारूया.
आचारी आचारी
आचारी.
हम्म?
ओके आचारी.
चला.
हे बघा, तर इथे आता सगळे बघायची भूमिका बघा कोण कोण करतायत.
नाही मी काय केलंय,
दादा आहे आणि प्रथमेश आणि वहिनी आहे. आणि ह्या साईडला श्रेयस घेऊनच बसलाय पूर्ण ताट. आणि इथे पन्या जरा मदत करतोय, कसली काय माहिती नाही करतोय तर हा.
एवढं केलंय, हे सगळं कोणी केलंय?
हे श्रेयस, रवाला
अच्छा तू केलंय?
हा मग
रवाला.
नाही रे वही लगाय नाही लगेगा लगेगा.
हे खायचं काम करणार आहात. तू व्हिडिओ काढतो, मी काय बोलतच नाही.
अरे यार, सगळ्यात जास्त आवाज तुझाच असतो.
हा बघ हा काय करतोय? कढई घ्यायला पाहिजे सागर.
कधी माझं लेग फ्राय कधी होत नाही.
नाही होत.
पण्या बोलतो जेव्हा यूट्यूबचा पेमेंट स्टार्ट होणार तेव्हा अ, त्या पैशाची आपण पार्टी करूया.
त्या नाही सगळ्या पैशाची.
बोललो पहिल्यांदा ठीक आहे, पहिल्यांदा येणार तेव्हा पार्टी करूया. हा बोलतो नाही, सगळ्या जे- जेव्हा जेव्हा येणार ना तेव्हा सगळ्यांची करूया.
झाली नाही, परत करायची आहे.
करायचं.
कडक यार.
झाली नाही आहे, बाकी आहे. तुला इथं परत करायचं.
टेस्टर.
म्हणजे अच्छा,
जास्त जळणार ना, चूळ आहे ना त्याच्यावरती. ठेवून दे,
म्हणजे त्याला बरोबर माहिती आहे.
याच्यावर ठेव.
ठेव ना.
काय त्याने काम केलं,
यश, तू काय बघतोय?
टाइमपास करतोय.
बघायची भूमिका घे फक्त.
चल धबधबा चालू.
नवा पण लावत नाही. मॅरिनेट मस्त झालंय पण.
हम्म दोन तास लागले ना प्रॉपर ते.
चल आपण जाऊया. हा, ते काय.
काय ठेवला असता अजूनच भारी झाला असतं.
नाही, जास्त मुरलं असतं मग काल. दोन तास ठीक आहे.
छान नाही तुला खायला तुला सागर, छान नाही झाला ना.
हम्म? नाही,
मला मीठ नाही जमत, काय माहिती त्याला ते.
मीठ टाकलंच ना कमी अजून, कमी टाकतो मी.
नाही ना, त्याला जास्त असेल तर आपण हे करूया त्याला, लिंबू पिळूया ना.
ये इसके अंदर कांटा से बीच में रहता है ना?
हाँ
आजू बाजू में कांटा नहीं रहेगा ना? सही है फिर. ये तो मजा नहीं आता है खाने.
तेरे को खाना है तो खाना है, तो मत खा.
ए भाई,
फोर्स किया है किसी ने?
देख, नहीं जम रहा है छोड़ दे, किसी ने फोर्स नहीं किया है. नहीं जम रहा है तो खा, मत खा. <laughs> हम लोग ये खाने वाले इधर.
अरे बहुत सब पहलवान है सगळे.
प्रत्येकामध्ये चटके लागतात खालून.
त्याला काय झारा पाहिजे होता सर, झारा.
भाई मान गए, मान गए,
धारण नाही होत रे बाबा,
हा हो. मग काय पाहिजे त्याला?
चटका लागतो ना घेऊन.
ते लोक कसं कसे खातात हॉटेलमध्ये?
तर मग मोठे सामग्री मोठी असते.
मग हे सागर आहे ना, आपण ह्याच्यावरती केलं पाहिजे होतं, गॅसवरती.
गॅसवरती नाही बोललं ना आई भेटत खरंच.
का करतात तसे करतात.
असं काय नसतं.
मान गया, मानलं सागर. काल पण बोंबील फ्राय मस्त केलेला.
हम्म, डोंगर पण मस्त झालेलं.
हो.
अजून काहीतरी तसं पाहिजे पडली तर दे ना काहीतरी, दे ना यार तसं.
तू घे ना, तू घे ना, तू घे.
तो लांब दे ना काहीतरी असेल तर.
आता इथे मामा आलेत कामावरून आणि जरा आता आंघोळ वगैरे केली आहे त्यांनी, तर शेकोटी घेत आहेत.
मी करतो तुम्ही थोडा थोडासा फ्री होऊन दे.
मी पण आता मुंबईला जाणार आणि ट्राय करणार सागरचं बघून बघून शिकणार आता मी पण मच्छी फ्राय करायला. हा सागर, जमेल का मला?
हम्म, जमेल ना, का नाही?
काय परत बोल.
मनामध्ये ठरवशील ते सक्सेस होणार. फक्त पॉझिटिव्ह विचार करायचे की बाबा मी आता करतो तर हे व्यवस्थित होणार, बस होणार.
Okay.
Sagar thoughts, thoughts by Sagar. अरे व्लॉग में बोल.
सागरचे विचारले भारी भारी येतात. आयला बायका फेल आहेत यार. हा सागर.
तुला काय मोठमोठ्या हॉटेलमध्ये बायका असतात का जेवण बनवायला?
हम्म, ते पण आहे.
सही बोला,
माणसंच असतात ना.
हम्म.
सही बोला. साथ में लेडीज रहेगी क्या? जेंट्स ही रहेगा.
चालेल तू ते जा ना, जरा जरा
अरे पण आपल्याला आता मुंबईच्या बोलल्यावर अ, गॅसवर जास्त सवय असते ना,
अरे पागल है बड़ा ना. भाई ये सही में
कसली
किंवा चुलीवर पण करू शकतो यार.
मेंटल.
असं काय नाही बघ, जर खायचं तर आपण कुठे पण करू शकतो. आता समज काहीच नाही आहे, कुठे बाहेर
हाँ,
अरे पण काय काय जणांना काय गॅसवरच सव- जमतं ना.
गेलो.
हा कडक उडलं पायावर.
सोच लिया खाने का तो खाने का है बस, फिर वो किधर भी बने.
हा सोच लिया ठाणे का है तो खाने का है, और ठाणे का रहने है तो अहमदाबाद के रहने ना.
हाँ, किधर भी बने. हाँ, भूख लगी है तो खाने का है.
हे बघा मच्छी प्रॉपर शिजली आहे. वाव, तरी पण अजून एवढी बाकी आहे करायची. हे बघा एवढी बाकी आहे करायची.
ये इधर
मास्टर ब्लास्टर आहे भाई तू.
अरे इधर से हाँ ठीक कडक.
तर आता आपण टेस्ट करण्यासाठी बोलवलंय पन्याला.
एक नंबर बनवलं सगळं.
हा मस्त आहे.
जाऊ दे, परत फ्राय नको करू. एक नंबर,
हम्म तर दोन मिनिट लागणार म्हणते जरा.
सगळ्यात अं, मे- म- जे काय बोलतात इम्पॉर्टंट काम आहे ना ते मी करतोय, तेल टाकायचं. तर आता पन्याने टेस्ट करून बघितलंय. पन्या कशी आली?
एक नंबर.
मस्त आले. परत फ्राय करायची गरज आहे?
नाही नाही, बरोबर आहे एकदम परफेक्ट.
बस झाली ना? हे आता तू तू टेस्ट करून बघ.
मस्त है एकदम, एक नंबर.
हम्म.
हक है सागर, हक है.
Thank you भाई. साडा हक इथे रख हो गाणं जुनं वाटतं तुला.
हम्म.
इसके लिए मूड में हो.
हां तर गाईज आता मी पण बघतो टेस्ट करून.
वहिनीला ते टेस्ट करायला.
हम्म.
हम्म.
वाफ बघू शकता तुम्ही, गरम गरम आहे आणि प्रॉपर शिजली आहे. यम्मी.
अरे वाट लागली.
आता वहिनी पण खातात.
प्रॉपर कोटिंग करतोय हा. व रवा प्रॉपर कोट होतोय त्याला, मच्छीला. मानताय की नाही?
एक नंबर.
क्वालिटी पण म्हणा कसा बरोबर मारतोय एकदम. हा, जसं काय याचं रोजचं काम आहे.
छुपा रुस्तम आहे रे मी मी ह्याच्यावर पण काम करतो.
सो आपण हॉटेल डालते.
डालते चकलाबाजी भी करते.
हे बघा मंडळी, एवढी मच्छी पडली. आम्ही एक सुरमई घेतली होती काल सोळाशे रुपयाची. रत्नागिरीला गेलेलो आणि सोळाशे रुपयाची एक मच्छी घेतली सुरमई. तर सोळाशे रुपये ती पण स्वस्त वाटते, कारण तिकडे ना एवढा रेट चालू होता, तीन हजार, अडीच हजार, दोन हजार. तर मग ही एक घेतली, पण फ्रेश मच्छी आहे. आणि हीच मच्छी आपण जर हॉटेलमध्ये घ्यायला गेलो, खायला गेलो सुरमई थाळी त्या दिवशी, तर सहाशे रुपये एक प्लेट, त्यामध्ये एकच फक्त पीस. तर आता टेस्ट करून बघूया आणि प्रॉपर आता जी मनसोक्त खाणार आहे. तर मंडळी रात्रीचे आता नऊ वाजलेत आणि आत्ता आम्ही बसलो आहे टेस्ट करायला मच्छी जी आता फ्राय केली ती. तर तुम्हाला रिव्ह्यू सांगतो कोणाकोणाचा, सगळ्यांचा रिव्ह्यू बघूया कशी झाली ती. सागर चेक कर कशी झाली सांग.
सुपर से ऊपर,
सुपर से भी ऊपर.
Next level.
तू सांग रे. हा बा, हा टोमॅटो वगैरे घेतोय.
अरे मग टोमॅटो पाहिजे, कांदा टोमॅटो.
सही रे, मस्त आले मच्छी पण.
अरे एक नंबर.
तर मंडळी उद्या म्हणजे बारा नंतर आता एक जानेवारी लागणार आहे, तर तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.